बीडमध्ये डीजेवर मोठी कारवाई, 19 डीजे मालकांवर गुन्हे, 1 कोटी 28 लाखांचा मुद्देमाल जप्त. बीड शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 19 डीजे मालकांवर गुन्हे दाखल केलेत. पेठ बीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली असून 1 कोटी 28 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. गणेश विसर्जनादरम्यान नियम झुगारून वाजवले गेलेले डीजे आणि प्रचंड आवाज यामुळे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. बीड जिल्ह्यात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात डीजे लावले गेले. अनेकांनी 75 डेसिबलच्या वर आवाज करून पोलिसांनी घालून दिलेले नियम धाब्यावर बसवले. यावेळी पेठ बीड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 10 डीजे जप्त केले असून पळून गेलेल्या डीजे मालकांवरही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी सुमारे 1 कोटी 28 लाखांचं डीजे साहित्य आणि वाहनं असा मुद्देमाल जप्त केलाय. आम्ही यापूर्वीच सूचना दिल्या होत्या की 75 डेसिबलपेक्षा जास्त आवाज केल्यास कारवाई होणार. नियम न पाळल्यानं 19 डीजे मालकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत आणि मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना आता पोलीस कारवाईचा मोठा अधिक धोका अधिक गडद झालाय. बीडमध्ये कारवाई करण्यात आलेली ही मोठी कारवाई इतर जिल्ह्यासाठीही एक इशारा ठरतीय. आवाजाचा त्रास होणाऱ्या नागरिकांनीही आता पोलिसांकडे तक्रार करण्याचं प्रमाण वाढवलंय. आपला Vidarbha live bureau report, Beed.
Police station Peth Beed हद्दीमध्ये दिनांक 6/9/2025 रोजी गणेशोत्सवानिमित्त विविध मंडळांनी डीजे जे आहेत, जे काही लोकलचे डीजे आहेत, काही बाहेरचे डीजे आहेत, पुण्याचे आहेत, नगरचे आहेत, यांना बोलावलं होतं. परंतु तत्पूर्वी माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब व प्रत्यक्षात आम्ही संबंधित मंडळांना यापूर्वी डीजेचा वापर न करण्याबाबत तसेच सुप्रीम कोर्टाचे व हायकोर्टाचे जे निर्देश जे दिलेले आहेत, जे डेसिबल ते दिलेले आहेत, त्यामध्येच त्यांनी त्या वाद्याचा उपयोग करायला हवा होता. तर त्यांना आम्ही यापूर्वी सूचना देऊनही त्यांनी ते डीजे गणेश मंडळांनी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये वाजवण्याकरिता आणलेले होते. त्यांनी त्याचं आदेशाचं पालन न केल्यामुळे आम्ही 10 डीजे पोलीस स्टेशनला आणून जमा केलेले आहेत, जप्त केलेले आहेत. तसेच 19 डीजेवरती आम्ही जे निघून गेलेत त्यांच्यावरती आम्ही कोर्टामध्ये गुन्हा दाखल करून कोर्टामध्ये खटले पाठवित आहोत. आम्ही एकूण 1 कोटी 27 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला असून प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे व त्यावरती ते दंडात्मक कारवाई करीत आहेत.